नमस्कार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या बहिणीचा जो एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आहे तो अद्यापही खात्यावर वितरित झालेला नाही आणि त्याच संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी आज आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर लाडक्या बहिणीचा जो एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आहे तो आजपासून म्हणजे 3 मे 2025 पासून खात्यावर वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला मी हा बघा स्क्रीनवरती तुम्हाला स्क्रीनशॉट दिसेल की यात आजची दिनांक वगैरे आहे. तसेच या संदर्भात महत्त्वपूर्ण म्हणजे आपल्या ज्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आहेत यांनी ट्विट करत सांगितलं की येत्या 2 ते 3 दिवसात सदर जो लाडकी बहिणीचा पैसा आहे तो थेट त्यांच्या बँक आधार संलग्न जो आधार लिंक खाता असेल याच्यात जमा होणार आहे. आणि ते बघूयात, तुम्ही स्क्रीनवर बघा. तर या प्रकारे आजपासून सदर निधी हा वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे आणि अद्यापही बऱ्याच महिला ह्या लाडक्या बहिणीच्या लाभापासून वंचित आहेत. त्यांनी लवकरात लवकर आपला जे बँक खाते आहे त्याला आधार लिंक करून घेणं अनिवार्य आहे. तर हे होतं थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.